नमस्कार, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे जे फुलं दाखवत आहे मी, हे कुठल्या तरी झाडाचे आहेत. मला त्याचं नाव माहिती नाही. आणि हा सुंदर वास आणला आहे नक्षीकाम केलेला. अचानक मला आमच्या घराच्या मागच्या प्लॉटमध्ये हे झाड दिसलं आणि हे असं अगदी फुलांसारखं दिसलं, खूप सुंदर वाटलं मला. मी ते घेऊन आले. हे मी 3-4 वर्षापूर्वीच केलेलं आहे. आता त्याला स्वच्छ करायसाठी म्हणून मी ते काढत आहे. खूप खराब झाले आहे, त्याच्यावर खूप धूळ बसली आहे, कारण ते खूप असं खरबड आहे, प्लेन नाही आहे ते. तर हे स्वच्छ करण्यासाठी काढलं आहे मी. पूर्ण छान वॉश वगैरे पुसून घेते, थोडा ब्रशने पण त्यातली धूळ काढून घेते आणि नंतर फुलं पण स्वच्छ करून घेते. फुलं स्वच्छ करायला घेतली पण काय ते चिकटून बसलेली धूळ आहे ती काही केल्या निघत नाही. शेवटी मला वाटलं आता याला धुवून घ्यावं, तर ते चक्क पाण्याने धुतले मी. आणि ते पाण्यात जर थोडेसे जरी ओले झाले ना तर ते असे मिटल्यासारखे होतात, म्हणजे त्याच्या पाकळ्या मिटून जातात आणि उन्हात ठेवल्या की ओपन होतात. म्हणून मी धुतले आणि छान उन्हात वाळवले आणि नंतर मग ते आता ते बघा मिटल्यासारखे दिसत आहे त्याच्या पाकळ्या ओलं असल्यामुळे. आणि उन्हात वाळवल्यानंतर छान त्या उमलल्यासारख्या झाल्या. बघा किती सुंदर आणि मी त्याला कलर दिला होता 2-3 वर्षापूर्वी. कलर पण खूप सुंदर दिसत आहेत ते. खूप ह्याच्यावर डिझाईन असल्यामुळे काय ते त्यात धूळ बसते, तर ते सारखं सारखं साफ करावं लागतं. साफ करून झाला आहे माझा आता. आणि आता ते वाळलेली फुलं मी आणते आणि यात ठेवून देते. दुसऱ्या दिवशी मी ही फुलं ठेवणार आहे, आज नाही. आणि आता ही वाळलेली फुलं मी याला छान रबर लावून घेते, कारण ते एका ठिकाणी राहावेत म्हणून रबर लावून पॅक करून छान त्यात ठेवते. तुम्हाला जर याचं नाव माहिती असेल तर सांगा मला. इतका सुंदर कलर दिसत आहे ना त्याला दिलेला. मी खरं तर कलर चेंज करणार होते, परंतु धुतल्यानंतर हा छान वाटला. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.